Gangapur तालुक्यातील सनव देवळी येथील शिवना नदीमध्ये एका सतरा वर्षीय तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार बुधवार रोजी दुपारच्या सुमारास सनव येथील सतरा वर्षीय तरुण अकीब अनी शेख हा पाण्यात बुडाला. घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र त्याचा शोध लागला नाही. या घटनेबाबत शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सलीम चौश यांना संपर्क करून माहिती देण्यात आली. त्यांनी तात्काळ बीट अंमलदार विष्णू जाधव व पोलीस नाईक अर्जुन तायडे यांच्यासह घटनास्थळी धाव घेतली. याबाबत अग्निशामक दलाला संपर्क साधून घटनेची माहिती देण्यात आली. अग्निशामक दलाने तब्बल दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर अकीबचा मृतदेह शोधून काढला. या प्रकरणात शिल्लेगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे.